थोडं थोडं. चालू चालू. मालमत्ता लाईव्ह.
अ, सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्यात पहिलं माझा नमस्कार.
आवाज जोर जोर होणार नाही.
मी मकबूल शेख. अ, आम्ही चार पाच वर्षात पाच सात वर्षाखाली एक BULLET TRACTOR बनवला आहे आणि त्या बुलेट ट्रॅक्टरवर आम्ही सगळे शेतातले काम, म्हणजे जवळजवळ तीनशे चारशे ट्रॅक्टर आम्ही दिलेले आहेत आणि लोक सगळे कामं करायला लागले. आता ले- लोकांची एक अडचण आहे, सोयाबीन काढणीला भरपूर त्रास होत आलाय, लेबर मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही एक सोयाबीन कापणी यंत्र बनवलं आहे आणि हे यंत्राचे वैशिष्ट्य असं आहे की हे ऑइल प्रेशरवर फिरणार आहे. आता तुम्ही इथं लाईव्ह पाहू शकता की हे सोयाबीन पूर्ण वाळलेलं आहे, त्याची पूर्ण शेंग वाळलेली आहे आणि हे उन्हाळी सोयाबीन आहे. तर आम्ही एवढं वाळलेलं सोयाबीन लाईव्ह काढून दाखवत आहोत सगळ्या शेतकऱ्यांना. आणि ह्या यंत्राचं वैशिष्ट्य आहे की दहा फुटाला एक वेळेस बाहेर काढता येतं, दहा फुटाला एक ढिगारा लागतो आणि थोडं सुद्धा व्हायब्रेशन होत नाही. तुम्ही पाहू शकता, लाईव्ह पाहू शकता.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे ॲग्रो लिटरच्या BULLET TRACTOR या कंपनीतर्फे. आपण पाहू शकता सोयाबीन कापणी चालू आहे. सोयाबीन जवळजवळ एक एकर रानाची कापणी केलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ दाखवत आहोत आम्हा- आम्ही तुम्हाला, युट्यूबवर लाईव्ह आहे. <clears throat> पूर्ण एक एकर सोयाबीन आम्ही पेरलं होतं, तर उन्हाळी सोयाबीन, आणि उन्हाळी सोयाबीन काढण्याचं काम हा BULLET TRACTOR करत आहे. आपण पाहू शकता कसे ढिगारे पूर्ण रानांनी पडलेले आहेत. दहा दहा वीस वीस फुटावरती ढ- ढिगारे हा BULLET TRACTOR टाकतोय आणि लाईव्ह व्हिडिओ आहेत जे लाईव्ह दाखवत आहोत आम्ही तुम्हाला. आपण बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे या सोयाबीन कापणी झालेली आहे. कुठेही सोयाबीनचे धाट न चुकता, धाट न वगळता आणि उन्हाळी उन्हाळी सोयाबीन एवढं कडक असून सुद्धा सोयाबीन फुटत नाही. याच्यावरती आपण उश- बघू शकता की कशा प्रकारे सोयाबीन कापणी चांगल्या प्रकारे करू शकता. आणखीन काही माहिती आमच्या मकबूलभाई बुले- देतील, BULLET TRACTOR निर्माते. काय सांगताल, कशा प्रकारे काम करत आहे हा BULLET TRACTOR?
तर सध्या अ, सगळं लाईव्ह आपण पाहत आहे की हे ट्रॅक्टर सोयाबीन कापणी करताय. तुम्ही बघू शकता इथं खाली कुठं असं म्हणजे अ, तुम्ही जर सोयाबीन फुटलालं तर एकदम असं पांढरं शिपट होतं इथं. इथं कुठं सुद्धा असं म्हणजे तुम्हाला अ, बी खाली पडलेलं दिसत नाही सोयाबीनचं. आणि तुम्ही कापणी सुद्धा पाहू शकता एका रेषेमध्ये. आणि या- याची हाईट एकदम कमी आहे सोयाबीनची. अजून आपलं पावसाळी सोयाबीन थोडं उंच येत आहे, ही एकदम कमी म्हणजे हाईट कमी हाईट मध्ये सोयाबीन असून सुद्धा. आणि आम्ही पूर्ण ह्याला खास डेमो बघण्यासाठी पूर्ण वाळू दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता हो काही शेंग एकदम वाळलेली आहे. तर असले एवढं वाळलेलं सोयाबीन आम्ही काढत आहोत सध्या. आणि तुम्ही अ, पाहू शकता कुठं सुद्धा असं म्हणजे नुकसान अ, होत नाही जास्त. कमीत कमी तीन ते चार टक्के नुकसान अ, शेतकऱ्यांना धरून चालावं ह्या हिशोबाने एवढंच नुकसान होईल. आणि दुसरी गोष्ट, अ, कापणी पण एकदम फास्ट होत आहे. चालून चालून पट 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 निकाल गेलो, रुकवू नको ट्रॅक्टर.